नमस्कार, माझं नाव विवेक स्वामी, मी अलेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण अशा व्यक्तीला रिझल्ट आलेला आहे फायटॉनचा, त्याबद्दल आपण त्यांची ओळख करून घेऊन त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा परत प्रथम.
नमस्कार, पांडुरंग शंकर भोसले माझं नाव आहे, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तुम्हाला आपण फाय
मी पहिल्यांदा माझ्यासाठी एक मी ॲड बघितली पहिल्यांदा तुमच्या ग्रुपवरती, आणि ही ॲड बघितल्यानंतर ही बाटली मी मागायचा प्रयत्न केला लय दिवस, पण मला काही मिळाली नाही. पण परंतु तुम्हाला बोलवल्यानंतर तुम्ही मला आणून दिली एक बाटली. त्या बाटलीत मला असा रिझल्ट आला की माझा त्रास होता मणक्याचा, गुडघेदुखी, सांधेदुखी, हा सगळा मला त्रास होता. त्या त्रासातून आणि म्हणजे पोट जे आहे हे पूर्ण असं एवढं होतं.
बर बर.
मग त्यावेळेस मी ही घेतली एक पहिल्यांदा मी स्वतःसाठीच वापरलं की किती मला फरक पडतोय काय बघायसाठी म्हणून. तर माझे पूर्णपणे ही ढेरी जी आहे ही पूर्ण कमी झाली आणि सांधेदुखी पूर्णपणे नष्ट झाली.
बर. किती वजन किती कमी झालं तुमचं?
5 किलो वजन कमी झालं,
म्हणजे तिसरी बॉटल, 2 बाटलीमध्ये 5 किलो वजन कमी झालं.
5 किलो वजन पूर्णपणे कमी झालं.
बर बर
आणि शरीरात थकवा बिकवा आता अजिबात येत नाही, चक्कर येत नाही, काही कसला त्रास नाही.
बर.
परत आणखी माझा विचार असा आहे की बाबा मी 3 बाटलीचा कोर्स करायचाच, असं एक माझं म्हणणं आहे.
आता बर. बाकीचं तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्हाला रिझल्ट आला म्हणून आणखीन तुमच्या माध्यमातून काय जाणार?
माझ्या माध्यमातून म्हणलं तर मी आज आमचा एक ग्रुप आहे, असा ग्रुप आहे की म्हणजे डाळिंबी छाटणीचा, त्या सगळ्या डाळिंब छाटणीच्या लोकांना मी असं सांगितलं की बाबा मला असा असा फरक पडलाय.
हा हा.
त्यांनी सांगितलं मला की बाबा आम्हाला पण मागवा, आम्हाला मागवा. सगळ्यांनी असं मागवा मागवा म्हणायला लागल्यानंतर त्यांचाही त्रास भरपूर सगळ्यांचा. त्यांनी मागवा म्हणल्यानंतर त्यांनी पण असं मागवलं, सगळ्यांनीच मागवल्या बाटल्या.
15-20 बॉटल तुम्ही एकदाच दिलते सगळ्या तुमच्या ग्रुपला.
एकदा दिल्या होत्या.
त्यातलं बी एक जणाला कोणाला तर रिझल्ट चांगला आला म्हणून कालच तुम्ही मला फोन केलता.
ते मुतखड्याचा त्रास जे आहे तो मुतखड्याचा त्रास त्याचे 2-4 असे खडे पडले खाली, आणि खडे पडल्यानंतर असं वाटायला लागलं की त्यांना बाबा काहीतरी ह्याचा फरक हाय जाणवलाय.
हा हा. म्हणजे
आणि शुगर आणि बीपी वाला तर त्याचं शुगर पण एक जणाचं नॉर्मल झालंय, पूर्णपणे नॉर्मल झालंय.
बर बर. म्हणजे ह्याचा रिझल्ट सगळ्याच आजारावर आलेला आहे.
सगळ्या सगळ्या आजारावर आला.
आणि ह्या माध्यमातून तुमचा ग्रुप आहे त्याचं तुम्ही आताच मला बोलत म्हणला की बाबा माझ्या माध्यमातून कमीत कमी 200-250 बॉटलची ऑर्डर ह्या 2 महिन्यात तुम्ही काढणार.
जास्तच होईल, 300 होईल, 300 होईल वाटत ते, कारण माणसं जशी जास्त आहेत ना, त्याची माणसं आमच्या ग्रुपला माणसं जास्त आहेत आणि सगळ्यांना कसं आहे, आपल्या स्वतःला अनुभव आल्यानंतर दुसऱ्यांना अनुभव आलेला आहे, भरपूर लोकांना अनुभव आलेला आहे त्याबद्दल.
300 बॉटल म्हणजे 200-250 ती. बर बर. बरोबर आहे.
म्हणून मी काय केलं की बाबा ठरवलं की बाबा आता हे असं हेच वापरायचं, आणि ह्या सगळ्या आमच्या ग्रुपने ठरवलं की बाबा हेच वापरायचं.
म्हणजे आमच्या बी बाकीच्या जे प्रतिनिधी आहे, बाकीचे व्यक्ती, त्यांनी पण वापरलं पाहिजे आणि वापरलं तर फायदा होणार आहे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे?
वापरला तर फायदा होणार आहे, सगळ्यांचाच फायदा होणार आहे त्याबद्दल.
ओके, धन्यवाद. तुम्ही आपले अमूल्य वेळ काढून आम्हाला कंपनीला तुमची मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
हो हो.